काय म्हणे ओरडतोय सप्ताह चालू असताना जवळजवळ दीड तासाचं आपलं प्रवचन होत त्या प्रवचनामध्ये एक प्रसंग चालू होता भीष्माचार्यांच भगवान कृष्ण परमात्मा धर्मरजाला आणि पांडवांना घेऊन भीष्माच्या अंतसमयी भीष्माचार्यांना भेट देण्याकरता आले असताना भीष्माचार्यांनी धर्मराजा काही उपदेश केला त्यामध्ये राजधर्मान स्त्री धर्मान मोक्ष धर्मान विभागशाह त्यामध्ये राजधर्माचा उल्लेख केला राजधर्म म्हणजे राजाचं कर्तव्य काय या विषयावर भीष्म युधिष्ठिर संवाद या विषयावर प्रवचनामध्ये माझं व्याख्यान चालू होतं आणि त्या व्याख्यानामध्ये धर्मराजाचा जो भीष्माचार्यांनी उपदेश केला त्या उपदेशाचा प्रसंग होता की भीष्माचार्य धर्मराजाला सांगतायत की राजाचं पहिलं कर्तव्य आहे की राजाने अन्याय सहन करू नये अन्याला प्रतिकार करावा अन्यायाला प्रतिकार करणं हे राजाचं पहिलं कर्तव्य असतं अन्याय करणारा जेवढा दोषी असतो तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहे प्रतिकार करण्याचं सामर्थ्य असताना जर अन्यायाला आपण प्रतिकार करू शकत नसल तर आपण त्यामध्ये दोषी आहोत अन्याय करणारी व्यक्ती आपल्यापेक्षा बलवान असेल तर अशा वेळेला आपण प्रतिकार करू शकत नाही परंतु राजाचा कर्तव्य आहे अन्यायाला प्रतिकार करावा अशा प्रकारचा विषय प्रवचनामध्ये चालू असताना एक प्रसंग त्यामध्ये आम्ही घेतला की सध्या बांगलादेशामध्ये जी अराजकता चालू आहे कोट्यवधी हिंदूंवर फार मोठे अत्याचार होत आहेत बांगलादेश निर्माण झाला त्यावेळेला बांगलादेशामध्ये बावीस टक्के हिंदू होते आज ती संख्या आठ टक्क्यांवर आलेली आहे आणि ज्या वेळेला हा प्रकार बांगलादेशामध्ये झाला सत्तापालट झाली हिंदूंवर मोठे अत्याचार झाले हिंदू मुलींवर बलात्कार झाला एकतर बातमी अशी आलेली होती की एका महिलेवर एकाच वेळा तीस लोकांनी बलात्कार अशा प्रकारचे भयंकर प्रसंग आणि त्यामध्ये आज आच, आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर हिंदुस्तानच्या बॉर्डरवर कोट्यावधी हिंदू भारताकडे पाहून वाट पाहत आहेत की भारताने आम्हाला भारतात स्वीकारावं कारण त्यांचं जगणं बांगलादेशमध्ये मुश्किल झालेलं होतं या विषयाची चर्चा आम्ही करीत होतो हे चर्चा करीत असताना आम्ही एक सांगितलं की का घडत अशा प्रकारचे अत्याचार विशेष विश्योस, विशिष्ट समाजाकडून का घडतात काय हिंदूंवर अत्याचार होत आहेत इस्कॉनचे मंदिर तोडले गेले बुद्धांचे बुद्ध विहार तोडले गेले चर्च तोडले गेले गुरुद्वारा तोडले गेले मंदिरांनी तर काही आहे गोरगरिबांनी काही नाही आहेत पण अशा प्रकारचे अत्याचार हे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत तर आपल्याकडे सुद्धा असे प्रकार कधी कधी घडतात आणि इतिहास जर आपण पाहिला हजारो वर्षापासून जे आक्रमण भारतावर झाली मुघलांचे आक्रमण झाले असतील बाबराचं आक्रमण झालं असेल टिपू सुलतान असेल औरंगजेब असेल एवढे जे आक्रमण का झाले याला कारण आपण मजबूत नसल्यामुळं आपल्यामध्ये एकमेकात वाद एकमेकाला सहकार्य करण्याची वृत्ती नाही त्याचा परिणाम हा झाला की आपल्याला आजपर्यंत हे अन्याय सहन करावं लागले आणि इतरांचं राज्य आपल्यावर राहिलं आपल्याला हे सहन करावं लागेल हजारो वर्षापासून आपण झोपलेलो आहोत एकमेकाचे द्वेष मत्सर जातीवाद यामध्ये अडकलेलो आहोत आणि त्याचा गैरफायदा मुघलांनी घेतला त्याचा गैरफायदा ब्रिटिशांनी घेतला आज आपण स्वतंत्र भारतात आहोत परंतु स्वतंत्र भारतात असून देखील शहरामध्ये काही ठिकाणी अनुचित प्रकार घडतात तर अशा प्रकारचे अनुचित प्रकार जेव्हा घडतात तर त्यावेळेला आपण एकत्रित असून मजबूत असलं पाहिजे ही चांगली नाही आहे अराजकता कोणत्याही धर्मात चांगली नाही आहेत आणि हिंदू धर्म तर शांतताप्रिय धर्म आहे हिंदू धर्म सहिष्णू धर्म आहेत हिंदू धर्म प्रत्येक पाणी मात्रावर दया करणारा धर्म आहे आणि हा दयाभाव आपण ठेवलाच पाहिजे परंतु याचा अर्थ असा होत नाही की कोणी आपल्यावर अन्याय करेल तर, तर तो आपण सहन करावा दयाभाव असावा अन्याय आपण कधीच करू नये एखाद्या व्यक्तीला विनाकारण गवताचे काळे देखील टोचू नये कोण्याही जीवाचा नगळो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे कोणाचाही मत्सर द्वेष आपल्याकडून कधीच करू नये परंतु एखाद्या वेळेला अन्याय जर आपल्यावर होत असेल तर अन्यायाला प्रतिकार करणं सुद्धा आपण शिकलं पाहिजे अहिंसा शब्दाचा अर्थ असा होत नाही की अन्यायाला आपण प्रतिकार करू नये पण अन्याय कोणावर करू नये हा मुद्दा मांडत असताना बांगलादेशची परिस्थिती ज्या मी सांगत होतो त्यावेळेला उदाहरण म्हणून आम्ही सांगितलं एखादी व्यक्ती आहे हे असं का घडतं हे अराजक तत्व असं का करतात की ज्यांना हे आदर्श मानतात त्यांच्या जीवनाबद्दल आम्ही एक उदाहरण सांगितलं की एखादा मनुष्य वयाच्या पन्नासाव्या वर्षी सहा वर्षाच्या मुलीचं जर लग्न करीत असेल तर हा त्या मुलीवर अन्याय नाही का <ण्याँगा। ण्याँगा> <ण्याँगा> <ण्याँगा> मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता म्हले महाराज मग तुम्ही दुसऱ्या धर्मावर का बोलता का बोलता विषय नाही संविधानाने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे बोलण्याच दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये अशी आहे की जे काही आम्ही बोललेलो आहेत ते ग्रंथात लिखित आहे आम्ही स्वतःच्या मनाने बोललो नाही किंवा असत्य बोललो नाही आणि विश्लेषण करण्याच्या प्रक्रिया प्रत्येकाच्या भिन्न भिन्न असतात जे आम्हाला वाटलं ते आम्ही बोललो काय वाटलं आम्हाला आम्हाला एक वाटलं की एखादी व्यक्ती या ठिकाणी मी नामनिर्देश करीत नाही नामनिर्देश झालेला आहे त्यावेळेला एखादी व्यक्ती पन्नास वर्षाची व्यक्ती सहा मुलीशी जेव्हा सहा वर्षाच्या मध्ये जेव्हा विवाह करते विवाह होत असतो तर त्यावेळेला आणि अशा व्यक्तीला आदर्श मांडणाऱ्या जे अराजक तत्व आहे तर अशा लोकांकून ह्या घटना घडतात माझं मत या ठिकाणी असं आहे आसतील, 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 की प्रत्येकाने शांतता पाळली पाहिजे प्रत्येक धर्माने शांतता पाळली पाहिजे मग हिंदू असतील मुस्लिम असतील शीख असतील बौद्ध असतील प्रत्येक धर्मामध्ये अराजक तत्व असतात प्रत्येक धर्मामध्ये चांगल्या विचाराचे देखील लोक असतात जे चांगल्या विचाराचे लोक आहेत त्यांनी एकत्रित येऊन काही कुप्रथा ज्या आपल्या धर्मामध्ये असतात त्या बाजूला करण्याचा प्रयत्न केला पाहिजे हिंदू धर्मामध्ये काही कुप्रथा होत्या त्याला विरोध झाला हिंदू धर्माने ते स्वीकारला आणि त्या कुप्रथा दूर केल्या तसं एखाद्या धर्मामध्ये जर एखादी अशी काही कुप्रथा असेल ते कुठल्याही व्यक्तीकडून असो पण त्या कुप्रथेमुळे जर एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असेल तर माझं मत असं आहे की मुस्लिम मंडळींनी सुद्धा एकत्रित विचार करून अशा कुप्रथा दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे म्हणून धर्म कुठलाही असो एक माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे आणि माणुसकीय धर्मामुळं धर्मानुसार हे अनुचित आहे असं मला वाटलं आणि त्यांनी व्यक्त केलं आता त्यामध्ये माझं संपूर्ण प्रवचन जर ऐकलं तर हा मुद्दा लक्षात येतो परंतु काहींनी काय केलं तेवढीच चिपलिप कट केली आणि ते व्हायरल केले आणि त्यामुळे तो गैरसमज निर्माण झाला खरं त्याच्या पाठीमागचा माझा उद्देश हा होता की बांगलादेशामध्ये जे काही अराजकता घडलेली आहे आणि त्या अराजकतेला कारण जे आहेत ते कारण म्हणून तो एक उदाहरण मी त्या ठिकाणी दिलं होतं हा मूळ उद्देश माझा बांगलादेशामध्ये घडलेल्या हिंदू अत्याचारांना आणि त्या ठिकाणी वाचा पुरावी आणि अशा प्रकारे समाजाने याचा विचार करावा आणि यामध्ये मी एक सांगितलं की जो प्रकार बांगलादेशामध्ये घडत आहे आपण जर सावध झालो नाही तर आपल्याकडं सुद्धा असा प्रकार घडू शकतो आणि म्हणून आपण एकत्रित राहिलं पाहिजे आणि अन्यायाला प्रतिकार करायला देखील आपण शिकलं पाहिजे हा त्या संपूर्ण प्रवचनाचा एक मुद्दा होता वेगवेगळ्या प्रकारचा इश्यू केला काही राजकीय लोकांनी त्याचा फायदा घेतला असेल आम्ही राजकीय नाही राजकीय कुठल्याही पक्षाचे समर्थक नाही आणि राजकीय कुठल्याही पक्षाचे विरोधक नाही आम्ही कुठल्याही धर्माचे समर्थक नाही कुठल्याही धर्माचे विरोधक नाही परंतु हिंदू धर्मामध्ये आमचा जन्म झालेला असल्यामुळं आमचं सर्वस्व सनातन आहे आणि आमचा हा उद्देश आहे आपण आपल्या धर्माचं पालन करावं स्वधर्म निधनम श्रेय परधर्मो भयावह स्वतःच्या धर्माचं पालन करण्याकरता किती कष्ट झाले तरी चालेल आपण आपल्या धर्माचं पालन करावं पण दुसऱ्याच्या धर्माचा स्वीकार करू नये आणि दुसऱ्याच्या धर्माचा आदर मात्र करावा दुसऱ्याच्या धर्माचा आदर करावा स्वतःच्या धर्माचं पालन करावं हा आमचा एक पाठीमागचा शुद्ध उद्देश आहे आणि कुणी जर त्याला दर राजकीय अर्थ लावत असेल तर तो सुद्धा चुकीचा आहे राजकारणाचा आमचा संबंध नाही संत राजकारणाच्या बलीकडं असतात राजकीय पक्षाचे लोक आमच्याकडे येत असतील जात असतील सर्वच पक्षाचे लोक येतात भारतीय जनता पार्टी लोक येतात काँग्रेसचे लोक येतात राष्ट्रवादीचे लोक येतात सेनेचे लोक येतात सर्वच आपल्याकडे येतात परमार्थ सर्वांचा आहे संकराश ते आहे अधिकार कलेश नामे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य क्षुत्र चांदालाही अधिकार बाळे नारी नर आदी करून ही सर्वांना अधिकार आहे कोणत्या जातीचा असू द्या कोणत्या पंथाचा असू द्या यारे यारे लहान धोर याती भरते नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची हा विचार आपण करावा नारी नर असो लहान असू द्या सुधा, मोठे असू द्या कुठल्या जातीचे असू द्या न पाहे कुळाचा विचार भक्त कर ज्ञानाबाई वारकरी संप्रदायामध्ये सर्व जातीचे सर्व पंथाचे संत होऊन गेलेले त्यामध्ये मुस्लिम सुद्धा आहेत कबीर मोहमिन लतीफ मुसलमान सेना लही जान विष्णुदास वृंदावना रसखान नावाचे एक संत होते मुसलमान होते ताज नावाची एक संत होती मुसलमान होते इथं धर्माचा विषय नाही आहे अराजकतेचा विषय अराजक तत्व जे असतात आणि आपण काय असतो आपण ज्या वेळेला जातीमध्ये विभागला जातो आणि अराजक तत्व त्याचा गैरफायदा घेतो अशा वेळेला आपण सावध राहिला पाहिजे हा त्याच्या पाठीमागचा आमचा शुद्ध उद्देश आहे कोण इश्यू करणार आणि कोण त्याचा काय अर्थ करणार हा ज्याचा त्याचा विषय आहे आणि हे माझं स्वतःच मत मी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे या ठिकाणी बरेच काही चॅनलवाले या ठिकाणी उपस्थित आहेत आपण चांगल्या प्रकारचे दाखवावं बऱ्याच चॅनलवाल्यांनी हा मुद्दा उचलून धरला गंगागिरी महाराजच्या सप्ताहामध्ये केलेलं वक्तव्य पण गंगागिरी महाराजच्या सप्ताहामध्ये सात दिवसामध्ये पंचवीस लाख लोक येऊन गेले या पंचवीस लाख लोकांची भोजनाची व्यवस्था कशी झाली दहा हजार लोक रात्र दिवस भजन कसे करीत होते हे एकाही चॅनल दाखवलं नाही का दाखवलं नाही म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या गोष्टी चांगल्या तुम्हाला दाखवायच्या नाहीये या ठिकाणी एवढा मोठा लाखो समाज एकत्रित येतो लोक घरदार असून भजन करण्याकरता येतात आणि त्या ठिकाणी तो भक्तीचा आनंद भक्तीचा रस एवढे लाखो लोक त्या ठिकाणी असताना देखील कुठली आराजकता कधी होत नाही प्रत्येक मनुष्य स्वयंशिस्त असतो तिथं पोलीसची सुद्धा यंत्रणेची गरज पडत नाही इतकं आदर्श आणि एकशे सत्याहत्तर वर्षापासून चालू आहेत द्विशताब्दीच्या जवळ चाललेलो आपण पावणे दोनशे वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत शतकाचे शतक चाललेत देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या शंभर वर्ष आधीपासून ही परंपरा चालू आहे पर या परंपरेमध्ये चांगल्या गोष्टी काय काय घडतात यापैकी एकही शब्द कुठल्या चॅनल दाखवला नाही हे दुर्दैव आहे थोडी क्लिप आणि बाजूला काढून त्यावर इश्यू करण्याचा प्रयत्न केला के जा जातो ज्या वेळेला कांची कामकोटीचे शंकराचार्य हो, यांना जयललिता यांनी अटक केली होती जयललिता मुख्यमंत्री असताना अटक झाली होती खुनाच्या आरोपावरून अनेक चॅनलोनी काही चॅनल महिना महिना दाखवलं पण तो खरोखर जेव्हा सुप्रीम कोर्टने त्यांना निर्दोष सोडलं एकाही चॅनलची हिंमत झाली दाखवायची का नाही निगेटिव्हिटी तुम्ही दाखवता एवढे मोठे पॉझिटिव्ह कार्य त्या ठिकाणी घडत पंचवीस पंचवीस लाख लोक तिथे गुन्ह्या गोंदाने राहतात आणि एवढी व्यवस्था आज आजच्या बारा हजार त्या ठिकाणी स्वयंसेवक होते ते गावकरी रात्रंदिवस झटत होते दशमीच्या दिवशी एक लाख लिटर आमटी लागलेली तीन तीन चार चार लो, लाख लोक दररोज त्या ठिकाणी भोजन करीत होते एवढं मोठं समाजाला एकत्रित करण्याचं समाजाला सन्माला लावण्याचं कार्य कोणी केलं दोन हजार सोळा मध्ये लाख तरुणांना शपथ देण्याचे वर्ल्ड रेकॉर्ड आपण सप्ताहामध्ये केलेला गणेशमुख मध्ये ज्या सप्ताची नोंद झालेली आहेत त्या सप्ताच कार्य पावणे दोनशे वर्षापासून चालू आहे त्याबद्दल मात्र एक शब्द बोलण्याची यांची हिंमत नाही आणि हे थोडीशी क्लिप बाजूला करून आणि त्याला राजकीय स्वरूपांचा प्रयत्न करतायत मी सर्व जेवढे काही नॅशनल चॅनल्स किंवा जेवढे चॅनल असतील त्या सर्वांना या ठिकाणी पुन्हा सांगेल की तुम्ही तोडफोड करून वाक्य दाखवू नका त्या प्रवचनामध्ये मी भीष्मी उदाहरण सांगितलं भीष्माचार्यांचं उदाहरण सांगितल्यापासून जो काही मुद्दा आहे तो संपूर्ण मुद्दा तुम्ही बघा संपूर्ण मुद्दा बघितला तर त्याचा अर्थ तुम्हाला करेल त्यातली कधी छोटीशी क्लिप बाजूला करायची समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा हे उचित नाही आहे आणि मी सर्व सा तरुणांना सांगेल आपली हिंसाचाराची संस्कृती नाही आहे कुठले अनुचित शब्द आपल्या मुखातून कधी निघाला नाही पाहिजे कोणाबद्दलही अनुचित शब्द निघाला नाही पाहिजे आपली सहिष्णुतेची संस्कृती आहे फक्त यातून आम्ही एकच सांगितलंय की अन्याय घडत असेल तर त्या अन्यायाला आपला प्रतिकार झाला पाहिजे हा महत्वाचा मुद्दा आपण का सहन करावं एकमेकाला सहकार्य केला पाहिजे आणि त्याकरता बांगलादेशाचं उदाहरण मी देऊन ते उदाहरण देताना हा दृष्टांत म्हणून मी सांगितलं की अराजक लोक अशा व्यक्तीचा आणि आधार घेतात आणि त्यामुळे ही अराजकता वाढते मग अशा लोकांकडून आपण काय अपेक्षा करणार मग आपण स्वतः मजबूत झालं पाहिजे जो प्रकार पूर्वी घरात गेलेला आहे मंदिर तोडले गेले भगवान कृष्ण परमात्म्याचं जन्मस्थान मथरला ते आजही ते आमच्या नाही नाहीये काशी वाराणसीला ज्योतिर्लिंग आहेत नंदी त्या समोर आहेत खालचा ढाच्या पूर्ण मंदिर आहेत हे सर्वांना माहिती आहेत आलमगिरी ग्रंथामध्ये उल्लेखही आहेत औरंगजेबाने ते मंदिर तोडलेलं आहे त्यांच्या ग्रंथामध्ये उल्लेख आहेत मग हे का तोडलं गेलं तर तो त्यावेळेला आपण जागृत नव्हतो आपल्या असावधानीचा गैरफायदा कोणी घेऊ हो नये याकरता आपण सावध राहावं हा दृष्टिकोन आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला होता हा उद्देश आमचा त्या पाठिबागचा होता आणि हा उद्देश आम्ही या ठिकाणी आता पुन्हा बोलून दाखवलेला आहे आणि म्हणून यापेक्षा आणखी वेगळ्या प्रकारचे प्रश्न कुठल्या चॅनलवाल्यांनी आम्हाला विचारू नये कारण आमच्या प्रश्नात जो मुद्दा आलेला होता तो मुद्दा मी या ठिकाणी पुन्हा रिपीट केलेला आहे आणि आमचा मूळ उद्देशसुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे आणि हे आम्ही मांडलेलं आहे की कुठल्याही राजकीय पक्षाशी आमचा संबंध नाही आहे राजकीय पक्षाचे सर्वच लोक आमच्याकडे येतात सर्वच पक्षाचे लोक येतात आणि सर्वांचाच आम्ही आदर करतो सर्वच आमचा आदर करतात आणि कुठलाही पक्ष असेल त्यांचा आम्ही समर्थक नाही त्यांचे विरोधक नाही विरोधक देखील नाही आहे सर्वांनी यावं फक्त म्हणून यावं कुठल्याही पक्षाचे असेल त्यांनी यावं काँग्रेसची मंडळी येतात बघतायत आहेत भारतीय जनता पक्षाचे लोक येतात त्यातही भक्त आहेत काही मुसलमान आपले भक्त आहेत हा हिंदू मुस्लिमचा मुद्दाच नाही आहे हा मुद्दा अराजकतेचा आहे आणि अराजकता ज्या धर्मामध्ये असेल वास्तविक त्या धर्मियांचीच जबाबदारी आहे की ते अराजकता त्यांनीच थांबवली पाहिजे परंतु आमचे जे शब्द आहेत त्याची क्लिप व्हायरल करून आणि गावागावी मोठ्या मोठ्या शहरामध्ये दंगल सुरू झालं काय कारण असं कोणतं बयात आम्ही त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे दंगल करण्यासारखं उदाहरण दिलं जे उदाहरण सत्य आहेत ते ग्रंथात आहेत त्याला पुरावा आहेत प्रमाणाशिवाय आम्ही कोणतेही शब्द वापरलेले नाही आहेत आणि एखाद्या व्यक्तीकडून आदर्श तुम्ही घेत असाल असं म्हणणाऱ्याला मी एक तर असं समजेल की काही म्हणले तुम्ही त्या दुसऱ्या धर्माबद्दल का बोलले मी त्या इथला असा प्रश्न विचारतो तू तु तुझी सहा वर्षाची मुलगी एखाद्या पन्नास वर्षाच्या माणसाला देशील का स्वतःची मुलगी <प्राथ> हे जर तुला अनुचित वाटत तसं मला अनुचित वाटलं मी ते बोललो एखाद्या जे मान्य असेल तो त्यांचा विषय आणि म्हणून या ठिकाणी जे काही होतं ते मी स्पष्ट केलेलं आहे आणि इथून आणखी मी पुन्हा एक गोष्ट स्पष्ट करतो की <laughs> पुन्हा <laughs> पुन्हा <laughs> मीडियाने आमच्याकडे येऊन त्रास देऊ नये जी बाजू आहे ती स्पष्ट मी मांडलेली आहे आणि विषयावर मी ठाम आहेत काही लोकांनी मला असाही प्रश्न विचारला की माफी मागणार का माफी मागण्यासारखं आम्ही काही केलेलं नाही आम्ही काही चूक केलेली असं आम्हाला वाटत नाही ज्याला वाटत असेल तो त्यांचा प्रश्न आहे काहींनी प्रश्न असा विचारला की तुमच्यावर काही एफ आय आर दर्ज झालेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावर माझा पूर्ण विश्वास आहे भारत देशाच्या न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे आणि जे मी काही बोललेलो आहे संविधानाने मला तो अधिकार दिलेला आहे हिंदूंच्या देव कोणी काही बोलू शकतं हिंदूंच्या साधू संतांची कोणी पिंगल करू शकतं किती चित्रपट आहेत अशा चित्रपटामध्ये आणि साधू संतांबद्दल निगेटिव्ह चर्चा केलेली आहे त्यांच्यावर का तुम्ही आणि कारवाई करीत नाही कोणी कोणी धर्माच्या विरुद्ध कधी बोलू नये प्रत्येक प्रत्येकाचा आदर असेल परंतु प्रत्येकाचा कुठल्या गोष्टीकडं पाहण्याचा एक दृष्टिकोन असतो जो दृष्टिकोन असतो तो दृष्टिकोन आम्ही या ठिकाणी मांडला आता राहिला विषय त्याचा विपर्यास झाल्यामुळं आपला सर्व तरुण वर्ग उठून बसलाय आपल्याला अनुष्ठ प्रकार काही करायचे नाही आहेत परंतु ज्या ज्या ठिकाणी चुकीचे अशा प्रकारचे प्रकार घडले दगडफेक झाली मारामाऱ्या झाल्यात कोणी वेगवेगळ्या प्रकारचे पोस्ट केलेत वैजापूरला देखील मोर्चा वगैरे झाला हा यांना पण पाहायला लागले काय तुमचं नाव अजय पाटील साळुंगे यांना पाहायला लागले यांना दगडफेक ला ला ला। झाली तिथं तर अशा प्रकारे हे प्रकार, प्रकार ज्यांनी केले हे आराधक तत्वाने केलेले आहे याला मी कोणी धर्माला जबाबदार धरित नाही पण त्या धर्मातले जे जबाबदार लोक आहेत त्यांची पण ती जबाबदारी आहे की अशा आराधकांना आपण आवरा हो आणि नाही आवरलं तर मग ऍक्शनला रिॲक्शन होणार परंतु शांत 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 एवढं उत्तेजित होऊ नका उत्तेजित होण्याकरता मी बोलत नाही आहे समाजामध्ये जर अशा प्रकारचे अराजक होत असतील तर आपल्याला शांततेने आंदोलन करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे शांततेने आपण आंदोलन करावं धर्माबद्दल आपल्या संस्कृतीबद्दल देशाबद्दल आपल्याला प्रेम असावं कोणाला अनुचित बोलू नये कोणी एखाद्या दुसऱ्या धर्माचा जरी असेल तर त्या व्यक्तीलासुद्धा चुकीचं आपण कधी बोलू नये आणि म्हणून आपण शांततेचा मार्ग स्वीकारावा अशाच प्रकारचा आम्ही आपल्याला आदेश देतो कुठेही अराजकता होता नये कुठे चुकीचं मेसेज जाता कामा नये परंतु आपण आपलं कार्य जे काही आहे ते कार्य करावं तर मला असं वाटतं